तरुणीवर जीवापाड प्रेम केलं, परंतु हेच प्रेम त्याच्या जीवनाचा शेवट ठरला आहे. कारण तरुणीसोबत असलेल्या प्रेम संबंधाने तरुणीच्या कुटुंबियांकडून तरुणाला सातत्याने त्रास दिला जात होता. यामुळे तणावात येऊन तरुणाने गळफास आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना NASHIK मध्ये घडली आहे. या घटनेने NASHIK मध्ये एकच खळबळ उडाली आहे. NASHIK च्या बागलाणमधील जायखेडा येथील विकी रवींद्र अहिरे असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव. विकी अहिरे याने प्रेम संबंधातील सततच्या तणावाला कंटाळून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून मात्र सदरच्या घटनेनंतर तरुणाच्या कुटुंबियांनी संतप्त झाली असून मुलींच्या कुटुंबावर आरोप केले आहेत. सदर तरुणाचे एका तरुणीशी प्रेम संबंध होते. याबाबत तरुणीच्या कुटुंबियांना माहीत झाले होते. यामुळे मागील काही दिवसांपासून तरुणीचे कुटुंबीय संबंधित तरुणास सतत धमक्या देत होते. तसेच त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना देखील त्रास देत होते, असा आरोप विकी याच्या कुटुंबीय व नातेवाईकांकडून करण्यात येत आहे. यातूनच विकीने आत्महत्या केल्याचं सांगण्यात येत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Baglan.